अयोध्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबत माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हे समस्त भारतवासीयांचे आराध्य दैवत आहेत. तब्बल पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू श्रीरामांचे भव्य मंदिर अयोध्या नगरीत साकार होत असून दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य स्वरूपात होणार आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते हा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने देशभरातील सर्व रामभक्त आणि देशातील नागरिक हे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हा दिवस साजरा करणार आहेत. महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक ठिकाणी धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण असणार आहे. त्यामुळे दिनांक बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी विनंती सदर पत्रात नरेंद्र पाटील यांनी केली आहे.